नमस्कार मैत्रिणींनो, मी राणी, Rani Tailoring Classमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ही काठपदरची साडी आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर आता सध्या काय होतंय, काठपदर साडी जरी असेल तरी एकाच बाजूला काठ येतात, तर ते स्लीव्हसाठी वापरले जातात, तर डिझाईन करता येत नाही. तर मी अशीच गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि त्याच्यापासून आपल्याला डिझाईन तयार करायची. मी स्लीव्ज आणि फ्रंट बाजू दोन्ही तयार करून घेतलेला आहे आणि मी इथे डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतला आहे. मी बॅक कट करून घेतलेला आहे. इथे बघू शकता अस्तर पण मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यावरती गळ्याची रुंदी आणि उंची टाकायची आहे. तर मी डबल फोल्ड कॅनव्हास पेपर घेतलाय. तर ह्याच्यावरती गळ्याची रुंदी आणि उंची टाकायची. बघा 10.5 इंच गळ्याची उंची आहे, तर 1 इंच अजून आपल्याला खाली जास्तीची मार्किंग करून घ्यायची. तर खालच्या बाजूला मी 2.75 इंच घेतलेला आहे. बघा दोन्ही मी आखून घेतलंय. असे या पद्धतीने आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, आणि त्याच्या निम्म्याने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची, परत त्याच्या निम्म करायचे आहे. असे आपल्याला 4 भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने 4 भाग केल्यामुळे आपल्याला पानगळ्याचा, मटका गळ्याचा आकार द्यायला खूप सोपं जातं. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला पानगळ्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा इथपर्यंत मटका गळा झाला आणि याच्यातच आपल्याला पानगळा पण करून घ्यायचा आहे. तर बाहेरच्या बाजूने इथे मी अर्धा इंच घेतले आणि खालच्या बाजूला मी 0.75 इंच जास्त घेतलंय. तर आपल्याला इथे असा पानाचं जे टोक असतं त्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये आपल्याला छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे आणि बाहेरच्या बाजूने 1 इंचवर मार्किंग करून आपल्याला उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने बाहेरच्या बाजूला पण आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर हा आपला पानगळा तयार झालेला आहे. तर कशी वाटली पानगळ्याला आकार देण्याची पद्धत नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण या पद्धतीने आकार देऊन नक्की बघा. आणि दुसऱ्या बाजूला पण आपल्याला या पद्धतीने छापून घ्यायचं आहे. बघा थोडंसं लाईट दिसतंय, ते आपल्याला नंतर डार्क करून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला पानगळ्याचा आकार.
तर हा मधला पॅच तयार झालेला आहे आणि आता आपल्याला अस्तरचा कपडा घ्यायचा आहे कॅनव्हास पेपरच्या उंचीचा आणि इथे आपल्याला मध्ये जॉईंट द्यायचा आहे. जर तुमच्याकडे अस्तरचा कपडा मोठा असेल तर जॉईंट देण्याची काही गरज नाही आहे. आणि आपल्याला ह्याच्यावर कॅनव्हास पेपर या पद्धतीने ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यामुळे डिझाईन करा म्हणजे पलटून घ्यायला सोपं जातं आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तर बघा मी इथे प्रेस करून घेतलेला आहे आणि बाहेरच्या बाजूने अर्धा इंच कपडा सोडून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि बाहेरच्या बाजूने असं कात्रीने थोडंसं कट मारून तो उरलेला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बॅकची बाजू पण आपल्याला अशी जोडून घ्यायची, म्हणजे अस्तर जोडून घ्यायचं आहे असं या पद्धतीने. बॅकची बाजू जोडत असताना गुड्या पडून द्यायच्या नाहीत. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडून झाल्याच्या नंतर बघा आपण गळ्याची रुंदी जिथे टाकतो तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची, असं म्हणजे गळ्याच्या मध्यभाग करायचा आहे. आणि जो आपण कॅनव्हास पेपरचा पॅच तयार केलेला आहे तो असा वरच्या बाजूने ठेवायचा आहे. लक्षात घ्या, मी वरच्या बाजूने ठेवलेला आहे आणि खालचा आणि वरचा सेंटर. काही वेळेला काय होतं, आपण घाईघाई शिलाई मारायला गेलं की खालच्या बाजूचं टोक एका बाजूला सरकलं जातं, त्याच्यामुळे आपल्याला मधला सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि मी तिथूनच नंतर शिलाई आपण जी मार्किंग केली होती त्याच्यावरनं घेतलेली आहे. जशी आपण मार्किंग केली ना त्याच्यावरनंच आपल्याला शिलाई घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. अगदी थोडंसं अंतर ठेवून मधला पॅच कट करून घ्यायचा आहे आणि कात्रीने थोडासा कट मारायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटून घ्यायला सोपं जातं. तर बघा मी इथे थोडा थोडासा कट मारून घेतलेला आहे. आता हे असं पलटून घेऊन आपल्याला त्याच्यावरनं दाबशिलाई मारून घ्यायची.
तर इथे बघा आपल्याला व्यवस्थित दाबशिलाई मारायची, कारण पानाचा जो आकार असतो तिथे जर दाबशिलाई नीट नाही आली तर पानाचा आकार बदलला जातो, त्याच्यामुळे आपल्याला इथे व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला दाबशिलाई मारायची. तर आपली इथे दाबशिलाई मारून झालेली आहे. तर मी इथे गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. तर अचानक कॅमेरा बंद पडल्यामुळे ते शूट झालं नाही. असे या पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आणि मधला पॅच पण तयार करून घेतलेला आहे. अशी या पद्धतीने लेस लावून झाल्याच्या नंतर आपल्याला असे लटकन तयार करून घ्यायचेत आणि लटकनला पण अशी या पद्धतीने लेस लावून घ्यायची. अशी लेस लावल्यामुळे लटकन खूप सुंदर दिसतात. तर पाहू शकता आपले सुंदर असे लटकन तयार झालेले आहेत आणि आपल्याला नॉट पण लावून घ्यायची. तर मी इथे नॉट लावून घेतलेली आहे. तर आपली डिझाईन तयार झाली आणि मध्ये मी दोन गोल्डन कलरचे बटन लावून घेतलेले आहेत. तर पाहू शकता लेसमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन झाली. तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशा डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.